बच्चू कडूंचे आज राज्यभर आंदोलन. दिव्यांगाच्या प्रश्नानंतर बच्चू कडू शेतकऱ्यांसाठी आक्रमक. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकरिता बच्चू कडू अनोखं आंदोलन करणार आहेत. राज्यातील सर्व सत्ताधारी आमदारांच्या घरासमोर टेंबा पेटवून प्रहार आंदोलन करणार आहे. गळ्यात निळा झेंडा आणि हातात भगवा घेऊन हे आंदोलन करणार असल्याचं बच्चू कडूंनी सांगितलं. बच्चू कडू स्वतः नाशिक येथील कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर आंदोलन करणार असं सांगितलं. तर मंत्री बावनकुळे यांना सरकारमध्ये काय सुरू आहे हे माहीत नसतं. बच्चू कडूंनी याबद्दल खंत व्यक्त केली. तसेच आम्हाला आंदोलनाची हौस नाही. बावनकुळे यांनी ब्राह्मणाला बोलावून चर्चेसाठी मुहूर्त बघावा असाही खोचक टोला बच्चू कडू यांनी लगावला.
आज पुऱ्या महाराष्ट्रभर शेतकरी आणि प्रहारचे कार्यकर्ते सत्ताधारी आमदारांसमोर टेंब लावून आंदोलन करणार. गळ्यात निळा दुपट्टा राहील आणि हातात भगवा झेंडा. महात्मा फुले जयंती आहे आणि पुढं बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, मदत हनुमानजी आहे. अशा जयंतीच्या पर्वावर हे आंदोलन, ज्या शेतकऱ्याची दिवाय गेला, दिव्यातली वातही गेली, तेलही गेलं. सरकारच्या दप्तरी आणि बजेटमध्ये सरकारजवळ तीस चाळीस हजार कोटी सुद्धा खर्च आले नाही असं सांगून बाहेर निघण्याचा जो प्रयत्न करत आहे, प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन आमच्या देवेंद्रजींना मूर्तिजापूरला सांगितलं होतं का सातबारा कोरा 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 असं म्हणत घोषणा केली होती आणि मतं घेतले होते. तो सातबारा कोरा करण्यासाठी हे आंदोलन आम्ही करतो आहे. मी स्वतः आज माणिकराव कोकाटे जे कृषी मंत्री आहे आणि शेतकऱ्याचं नेतृत्व सरकारमध्ये कृषी मंत्री घेऊन जे करतं त्यांच्या घरासमोर जाऊन आम्ही आंदोलन करतो आहे. दिवसा त्यांना शेतकरी दिसतच नाही, पण किमान हा रात्री आम्ही पाहतो हा कार्यकर्ता या शेतकऱ्याच्या व्यथा माणिकराव कोकाटेच्या घरासमोर जाऊन मी स्वतः आणि बाकी महाराष्ट्रात सगळीकडे आंदोलन होईल. सरकारनं जर हे मानलं नाही तर आंदोलन अधिक आम्ही पाहतोय धडाकेबाज समोर केलं जाईल. प्रत्येक पंधरा दिवसानं, वीस दिवसानं, महिन्याभरानं आंदोलनाची शृंखला चालू राहील. अधिक काही लोक जमा करता येईल का, अधिक काही नेत्यांना भेटता येईल का, आणि ते नेते भेटून इतर संघटनेला घेऊन कसं समोर जाता येईल त्याचा आम्ही प्रयत्न करू.
चंद्रशेखर बावनकुळे म्हणतात की वेगवेगळ्या ग्रामीण.
बावनकुळेंचं सरकारमध्ये काय चालतं काय नाही हे त्यांना माहीत नसतं. योग्य वेळ त्यांनी कधी कोणत्या ब्राह्मणाला विचारून सांगता ते लगेच सांगा. चार पाच दिवसात आम्हाला आंदोलन करण्याची काही हौस थोडी आहे, तुम्ही सांगा योग्य वेळ, तारीख कोणती, काय असतं ते. अशा भूलथापा देणं बंद करा. आणि तुम्ही प्रभू रामचंद्राचे भक्त आहे, आदर्श राजाचे भक्त आहात, त्याची थोडी जाण ठेवली पाहिजे ना बावनकुळे साहेबांनी.